रानडुक्कर आडवे आल्याने दुचाकीचा अपघात, दुचाकीस्वाराची मृत्यूशी झुंज. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद तालुक्यातील मारवाडीजवळ दुचाकीसमोर रानडुक्कर आडवे आल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून सध्या तो मृत्यूशी झुंज देत आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाळू धुळधुळे, वय अंदाजे बेचाळीस वर्ष, राहणार सावरगाव गोरे, हे आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस सी एल सात दोन चार नऊने सावरगाव गोरेवरून नांदुरा या गावाला जात होते. खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मारवाडीजवळील नवीन पेट्रोल पंप बनत असलेल्या ठिकाणी सकाळी अंदाजे दहा ते साडेदहा वाजताच्या सुमारास त्यांच्या दुचाकीसमोर रानडुक्कर आडवे आल्याने बाळू धुळधुळे यांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात त्यांचे डोक्याला व शरीरावर बऱ्याच ठिकाणी गंभीर मार लागला. अपघात होताच बाळू धुळधुळे यास तात्काळ पुसद येथील एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु बाळू धुळधुळे यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना तात्काळ नांदेड येथे रेफर करण्यात आले. सद्यस्थितीत ते मृत्यूशी झुंज देत असून डॉक्टरांनी स्थिती नाजूक सांगितली आहे. या संदर्भात काही अपडेट आल्यास लवकरच चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवू. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.